एक मिनिट हा जरा.
आज इथे शिवकर या गावी आम्ही नजीर शेख सर आणि शगुफ्ता शेख या उभयतांच्या घरी आम्ही एका महत्त्वाच्या भेटीसाठी आलेलो आहोत. एक आगळी वेगळी परंपरा आहे. इथे सरांनी सांगितलं होतं की आमच्या घरामध्ये गोकुलाष्टमीचा सप्ताह असतो. 2-3 वर्ष सांगितलेलं आहे, परंतु मला गावाला जायचं असतं, माझ्या गावी पण कार्यक्रम असतो आणि त्याच्यामुळे मला काही यायला मिळत नाही. त्याच्यामुळे उद्या जाणार आहे, पण अगदी आज एक चांगल्या प्रकारचा योग आलेला आहे आणि भेट देणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं सरांनी पण सांगितलं की आमच्या घरी या म्हणून. आणि माझ्यासोबत आलेल्या अतिरिक्त कोकण विभाग कार्यकारिणी सदस्य ललिता पाटील मॅडम आणि ललिता सिंह मॅडम आणि नलिनी पाटील मॅडम ह्या उपस्थित आहेत. एक आगळं वेगळं वाटलं. हा आपल्याला दिसेल, हा पाठीमागे बहुतेक मुस्लिम समाज आहे आणि सोबत आहेत या गावचे सरपंच आनंदजी ढवळे साहेब. आणि जवळजवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून ही परंपरा इथे आहे. 350 वर्ष, 300, 350 वर्षाच्या वर्षापासून इथे परंपरा साजरी होत आहे आणि ती कायम टिकवण्यात आलेली आहे. एक घर चालत नाही व्यवस्थित, मात्र एवढी मोठी परंपरा ह्या येथील समाजाने चालवलेले नजीर शेख सर आणि त्यांच्या परिवाराने, त्यांचं कुटुंबीय इथे एकत्र नांदून एक गावाला एकत्र. आता ढवळे साहेबांनी पण सांगितलं की आमच्या गावामध्ये असं आहे की गणपतीला आणि आम्ही त्यांच्या सणाला आणि आम्ही एकत्र जातो, कुठल्याही प्रकारचा आमचा भेदभाव नाही. खरं तर आदर्श घेण्यासारखा आहे या गावामध्ये. एक चांगल्या प्रकारचा आदर्श इथून घ्यायला लागेल की एकोपा काय असावा. आम्ही सांगतो की आम्ही जाती धर्म वेगवेगळे असले, आम्ही आमचा एकोपा आहे, पण जर एकोपाचं दर्शन आम्हाला घ्यायचं असेल तर ते एकोपाचं दर्शन या शिवकर गावी घेऊन जाणं गरजेचं आहे. सन्मानजनक आहे. आणि सरांच्या या घरामध्ये नवनाथांपैकी एक कानिफनाथ म्हणून इथे आस्थान आहे. अशा प्रकारचं हे भाविक समाज म्हणजे आता आपल्या, मी तरी आहे, आमच्या घरी जरी सप्ताह धरला तरी आम्ही एकाच दिवसाचा धरतो. ही लोक 8 दिवसाचा सप्ताह, 8 दिवस भाजी खात आहेत.
म्हणजे ऐकून बघून आज डोळ्याचे पारणे फिटलेले आहेत. खरोखरच एक आगळा वेगळा आजचा आम्हाला ह्या सण साजरा करतात हे पाहायला मिळतं, त्याचं अवलोकन करण्यासारखं आहे. आणि पुन्हा एकदा सांगेन की ह्या समाजानं अवलोकन, बाकीच्या समाजानं अवलोकन करायला पाहिजे. आणि त्यांच्यासोबत असलेले या गावचे सरपंच आम्ही आल्यानंतर अगदी सामान्य माणसासारखे, ओळखले नाही, सगळे सामान्य आहेत. उठल्यानंतर आम्हाला सांगितलं हे ढवळे साहेब आहेत आणि ते सरपंच आहेत. म्हणजे माणसा माणसांमध्ये मिसळून एक आपलं पद कसं, हे बसल्यानं काय होतं, आपण मोठ्या खुर्चीवरती बसल्यानं पद वाढत नाही, तर ते जमिनीवर लोकांमध्ये बसलेले आहेत. आणि हे पाहून आगळं वेगळं म्हणजे सरपंच कसा असावा, एक खरोखर आदर्शवत उदाहरण आहे. त्याबद्दल या कुटुंबियांचे, या परिवाराचे आम्हाला बोलवल्याबद्दल शेख सर, ढवळे साहेब आणि संपूर्ण तुमचा परिवार, त्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.